शिर्डीचा तर काय अजून ठरलेला जरी असला तो बदलावा ही आम्ही मागणी घेऊन पुढे चाललेलो आहोत. दक्षिणेचा उमेदवार जरी असला, तो जाहीर जरी झालेला असला तर भाजप हा आमचा नैसर्गिक मित्र आहे. म्हणजे भाजपच्या नेतृत्वानं जिल्ह्यातील, राज्यातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल, यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. विशेषतः शिर्डीच्या जागेमध्ये शिर्डीची जागा मिळवण्या रामदास आठवलेंना रिपब्लिकन पक्षात सुटू नये असा महायुतीतल्या काही लोकांच्या नेत्यांचा प्रयत्न होता का काय आम्हाला शंका आहे. म्हणून आम्ही ते तपासून पाहत आहोत कोण याच्यामध्ये दारीचा शुक्राचार्य आहे, आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला शोधायचं आहे. आणि जरी किती जवळचे आमचे नाते मित्रत्वाचे संबंध जरी असले तर यावेळी मात्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते माघार घेणार नाही आणि तोपर्यंत 23 तारखेपर्यंत 22 तारखेपर्यंत कोणी आम्ही युतीच्या उमेदवाराच्या स्टेजवर जाणार नाही, प्रचारसभेमध्ये भाग घेणार नाही. जरी काही दडपण आलं तर कार्यकर्ते निश्चितपणे या भूमिकेशी बरोबर आहे. या ठिकाणी शिर्डीचे सर्व शिर्डी विधानसभा म्हणजे लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघ प्रमुख तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, म्हणजे नेवासेचे आहेत, कोपरगावचे आहेत, अकोल्याचे आहेत, संगमनेरचे आहेत, ही सर्व मंडळी या ठिकाणी आली. सर्वांच्याच भावना त्याच आहेत. जरी आजच्या ठिकाणी तुम्हाला कार्यकर्त्यांच्या संदर्भातल्या ज्या भावना तुम्ही कुठेही विचारून घ्या, त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आहे का ही लोकसभा निवडणूक रिपब्लिकन पक्षाच्या अस्तित्वाची असल्यामुळे ती व्हावी. दुसरा एक मुद्दा असा आहे का 2019ला जी महायुती होती त्या महायुतीमधले जे घटक पक्ष होते, भाजप आणि आम्ही सर्व बरोबर होतो, त्यावेळीसुद्धा शिवसेना होती आणि त्यावेळी शिवसेनेबरोबर आम्ही असताना आज अशी परिस्थिती नेमकी कोणाची किती मतं याचं मोजण्याचं मापच राहिलेलं नाही. कारण दोन्ही पक्ष फुटलेले आहे, शिवसेना फुटलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेला आहे आणि भाजपचे सुद्धा स्वतःच्या किती मतं आहेत ती त्यांचा अंदाज नाही. म्हणून रिपब्लिकन पक्षाची मतं याही निवडणुकीत निर्णायक होती, त्याही निवडणुकीत निर्णायक होती. जरी कोणी किती सांगत असलं तरी त्यांनी दाखवून द्यावं का आमची मतं किती. भाजप आणि शिवसेनेची एकत्रित मतं होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एकत्रित मतं होती. शिवसेना परत फुटल्यानंतर ती शिवसेनेची मतं कुठे गेलीत आणि नेमकी किती मतं आहेत हे तपासण्याची प्रत्येकानं जर विचार केला बारकाईनं तर आत्मपरीक्षण केलं तर रिपब्लिकन पक्षाचीच फक्त मतं जागेवर आहे, इतर पक्षाची मतं फुटलेली आहेत आणि ती गोळा करण्याचं काम त्या त्या पक्षाला करताना नाकीनऊ येणार आहेत. कोणी जरी मागचे लीड दिसत असले तर लीडचा काही संदर्भ या निवडणुकीत राहणार नाही, अत्यंत काट्याची टक्कर होणार आहे. म्हणून आम्ही आमची मागणी जोरकसपणे लावणार आहोत.
किंवा भाजपसोबत आहे, त्यांचा विचार कुठेतरी केला जात नाहीये का? त्यांना डावललं जात आहे असं वाटतं?
नाही, मनसे आजपर्यंत युतीच्या राजकारणात आलेली नाही. त्यांना घेण्याचा उद्देश बरं का, त्यांना घेण्याचा उद्देश एकच आहे का मुंबईमध्ये त्यांची मतं आहेत, ग्रामीण भागात त्यांचं मनसेचं पाहिजे तेवढं अस्तित्व नाही आणि मुंबईमध्ये ती मतं मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मुंबई हा हा मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं आपण समजतो, मराठी मतांचा बालेकिल्ला आहे. त्या ठिकाणी मनसेची त्यांना गरज पडत असेल, मला वाटत नाही. आठवले साहेबांनी त्या दिवशी स्पष्ट केलं का राज ठाकरेंची मनसे आपल्यासोबत येण्याची काय घेण्याची गरज नाही, आपण पूर्ण ताकदीनिशी महायुतीला आपण हे करू शकतो. म्हणून मनसेच्या संदर्भातलं काही आम्हाला त्याचं महत्त्व कळत नाही आणि भाजपनं का घेतलं याचं आम्ही ज्यावेळी विश्लेषण केलं तर निश्चितपणे मुंबईच्या मतासाठी त्यांना घेतलं. बाहेरचे जे मतदारसंघ आहेत, 40 एक मतदारसंघ जे बाहेरचे आहेत, ठाणा आणि मुंबई सोडले तर 40 एक मतदारसंघात मनसे प्रभावहीन आहे, त्यांचं काहीही अस्तित्व नाही, त्यामुळे त्यांचा विचार करू नये.
तुम्ही RPI पक्ष महायुती गेले तर तुमच्यावरती शिस्तभंगाची कारवाई देखील होऊ शकते, पक्षातून देखील तुम्हाला काढलं जाऊ शकतं, तरी सुद्धा तुम्ही ठाम आहात आपल्या.
निश्चितपणे गेली मी आम्ही सर्वजण 40-50 वर्षापासून रिपब्लिकन पॅन्थर, दलित पॅन्थरपासून रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली काम करतो. आठवले साहेबांना प्रत्येक कार्यकर्त्याची नस न नस माहिती आहे. कार्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी काही मागत नाहीत, कार्यकर्त्याला खासदार होण्यासाठी काही मागत नाही किंवा आमदार होण्यासाठी आजपर्यंत सत्तेसाठी आम्ही काही काही मागितलेलं नाही. रामदास आठवलेंचा सन्मान या ठिकाणी केला गेला नाही, त्यांचा अवमान झाला आहे. म्हणून आम्ही जीवन जोपर्यंत आहोत तोपर्यंत रिपब्लिकन आहोत. उद्या शिस्तभंगाची कारवाई आम्हाला माहिती करू शकणार नाही, कारण हे काही निवडणूक आहे ते आम्ही स्वतःच्या अस्तित्वासाठी करत नाही, पक्षाच्या आणि रिपब्लिक आंबेडकरी विचाराच्या अस्तित्वासाठी करतो. विशेषतः रिपब्लिकन पक्षाला जी अवहेलना होते त्याच्या विरोधात आम्ही आहोत. शिस्तभंगाची कारवाई झाली तर त्यावेळी आम्ही पाहू, पण आम्हाला या निवडणुकीत निश्चितपणे आम्हाला सर्वांनी एकत्रितपणे सामोरं जायचं आहे. आणि बौद्ध समाज म्हणून आम्ही काही असं म्हणत नाही, समाजाची उमेदवारी असा प्रकार नसतो. राजकारणात समाज म्हणून आपण आजपर्यंत राजकारण रिपब्लिकन म्हणून जे आहे ते आमचं एका बौद्धांचंच राजकारण आम्ही करत नाही, सर्व समाज घटकांचं राजकारण करत आलेलो आहे. पण एक खंत आहे का ज्या काही तिकीट वाटपाच्या ज्या याद्या जाहीर झाल्या त्यामध्ये जातवार जर असं विश्लेषण केलं किंवा हे केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी काही जातींचा विचार झालेला असतो. बहुसंख्य जात आहे, जातीचे लोक आहेत, त्या मतदारसंघात इतर अल्पसंख्याक उमेदवार जातीच्या उमेदवाराला दिलं जातं, याची खदखद आमच्या मनात निश्चितपणे आहे. परंतु निवडणुकीचं राजकारण करताना जातीच्या एका जातीचं राजकारण आम्ही करणार नाही, बौद्ध म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार नाही.
म्हणजे जर बघितलं महाराष्ट्रात एकही जागा रिपाई आठवले गटाला देण्यात आलेली नाही. कुठेतरी राष्ट्रीय पक्ष व्हावा अशी इच्छा रामदास आठवले साहेबांनी व्यक्त केली जेव्हा दुसऱ्या राज्यामध्ये आमदार निवडून आले, तर एकही जागा नाही मिळाली लोकसभेची, त्यामुळं राष्ट्रीय पक्षाकडे वाटचाल होणारच नाही. तर का कसं बघतो, गल्लीतला पक्ष होऊन जाईल.
नाही, रिपब्लिकन पक्ष हा राष्ट्रीय पक्ष म्हणून नोंदणीकृत पक्ष आहे.
मान्यताप्राप्त पक्षाच्या संती लागणारी मताची आकडेवारी आजपर्यंत आम्ही निर्माण केलेली नाही. पण याचा अर्थ असा नाही की रिपब्लिकन पक्ष राज्यात नाही किंवा इतर देशात नाही. निश्चितपणे एखाद्या तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी आम्ही कायदे त्या ठिकाणी हे नसू, पण रिपब्लिकन चळवळ ही राजकारणासाठी नाही, समाजकारणासाठी आहे, लोकहिताच्या कामासाठी असल्यामुळं आम्हाला त्याची मान्यता किंवा एक हे असं नसावं. आणि रामदास आठवले कसल्या प्रकारचे कोणी एक आमदार निवडून येता सुद्धा केंद्रात मोदी सरकारमध्ये त्या ठिकाणी राज्यमंत्री आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना काही सूचना केल्या गेल्या का तुम्ही देशभर महायुतीचा प्रचार करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा केंद्रीय मंत्री केलं जाईल किंवा काही महामंडळं किंवा काही आमदारकी दिल्या जातील. या संदर्भातली जी बोलणी आहे ती आठवले साहेबांनी फडणवीस केली, पण आम्ही त्या बाबतीत समाधानी नाही का केंद्रातल्या भाजप नेतृत्वानं या संदर्भातली भूमिका घेतली.